नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे पापड बनवणार आहे मी. तर हे उकडलेले बटाटे आहेत, 1 किलो आहेत. आता हे बटाटे मी सोलून घेत आहे, आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाटे हे सोलून घेत आहे. तर बघा, सर्व बटाटे आपले सोलून झालेले आहेत. आता हे बटाटे आहेत ते मी किसून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता बघा, इथे मी परात घेतलेली आहे स्टीलची आणि किसणी. आता आपण हे बटाटे किसून घ्यायचे. बटाट्यामध्ये अशा गाठी राहायला नको म्हणून आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. तुम्ही हाताने पण चुरून घेऊ शकता, पण एकदम असं म्हणजे बटाट्याचे जे अख्खे तुकडे आहेत हे राहायला नको बस. तर तुम्ही किसून पण घेऊ शकता किंवा हाताने चुरून पण घेऊ शकता. तर मी किसून घेत आहे. आता आपण हे असे सर्व बटाटे चांगले किसून घेते मी. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आहे तिला पण प्रेस करा आणि त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता यामध्ये मी हिरवी मिरची आहे ही मिक्सरला जरा वाटून घेतले, खूप बारीक वाटायची नाही आहे, अशी मस्त जाडसरच वाटायची आहे आपल्याला. आणि कोथिंबीर घेतले, बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे पापड आपल्याला उपवासासाठी पण खायला चालतात. तुम्हाला जर उपवासाचं मीठ टाकायचं असेल तर तुम्ही उपवासाचं मीठ पण टाकू शकता. आता आपण हे जे किसलेले बटाटे आणि हे मसाले, मीठ सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व मिक्स करून घेत आहे. तर मी आता हातानेच सगळे मिक्स करत आहे. छान असा गोळा बनवून घ्यायचा आपला.
तर बघा छान असं मिक्स केले, एकजीव केलेलं आहे. आता आपण तेल घ्यायचं आहे आणि हाताला थोडं तेल लावायचं आणि ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तेल लावायचं म्हणजे त्या हाताला चिटकत नाही मिश्रण. तर अशा पद्धतीने मी गोळे केले थोडेसे आणि तुम्हाला आता मी पापड कसा करायचा ते पण दाखवते. असं बघा थोडंसं तेल लावायचं प्लॅस्टिकला आणि दुसरी एक प्लॅस्टिकची पिशवी ठेवायची आणि डिशनी करायचं किंवा हाताने पण असं पसरवलं तरी चालते. बघा अशा पद्धतीने करायचं आहे आणि हाताच्या बोटाने पण आपण असं पसरवून घेतलं ना तरी पण होते. तर बघा हे सर्व पापड आहेत, हे असे मी सुकत टाकलेत आणि मस्त 2 दिवसांनी छान कडकडीत सुकलेले आहेत. आता बघा हे बघा पातळ आणि मस्त झालेत. आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे आणि तेल जरा गरम करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपण हे पापड तळायचे. आणि खायला एकच नंबर लागतायत, उपवासाला पण छान लागतात हे. उपवासाला पण हे पापड चालतात खाल्ले तरी. तर बघा अशा पद्धतीने हे पापड मी तळून घेतलेले आहेत. आता मी तोडून पण दाखवते, इतके कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत, पाहू शकता तुम्ही. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.